अर्शदीप सिंगने रचला मोठा इतिहास, अशी कामगिरी करणारा ठरला पहिलाच भारतीय गोलंदाज. मित्रांनो, पहिल्या T20मध्ये अर्शदीप सिंगने मोठा इतिहास रचला आहे. पहिल्या T20मध्ये भारताने विजय, यामध्ये अर्शदीप सिंगने दोन विकेट्स घेतल्या आणि त्याच्या नावावरती मोठा रेकॉर्ड झालेला आहे. तर अर्शदीप सिंगने आतापर्यंत T20 क्रिकेटच्या इतिहासात भारताकडून सर्वाधिक विकेट्स घेण्याचा मान मिळवला आहे. त्याने पहिल्या T20मध्ये दोन विकेट्स घेतल्या आणि युजवेंद्र चहलचा विक्रम मोडीत काढला. अर्शदीप सिंगने या मॅचमध्ये दोन विकेट्स घेतल्या. प्रथम त्याने फिलिप सॉल्ट आणि नंतर त्याने बेन डकेटला बाद केले. तर अर्शदीप सिंगच्या नावावरती याआधी 95 विकेट्स होत्या. त्यानंतर त्याने दोन विकेट्स घेतल्या आणि त्याच्या नावावरती 97 विकेट्स झालेले आहेत आणि त्याच्या नावावरती नवीन कीर्तिमान, नवीन रेकॉर्ड, भारताकडून सर्वात जास्त T20 क्रिकेटमध्ये विकेट घेण्याचा मान त्याच्या नावावरती झालेला आहे. 2022मध्ये अर्शदीप सिंगने T20 क्रिकेटमध्ये पदार्पण केले होते. तेव्हापासून त्याने आतापर्यंत 97 विकेट्स घेतलेले आहेत. तो या सिरीजमध्ये 100चा आकडा देखील गाठू शकतो. तर या सिरीजमध्ये तो 100 विकेट्स घेण्याचा मान पटकावेल. तर युजवेंद्र चहल याच्या नावावरती 96 विकेट्स आहेत. तर अर्शदीप सिंगने दोन विकेट्स घेतले आणि त्याच्या नावावरती 97 विकेट झालेले आहेत. युजवेंद्र चहल हा दुसऱ्या क्रमांकावर आहे 96 विकेटसह. नंतर भुवनेश्वर कुमार 90 विकेट्स, हार्दिक पंड्या 89 विकेट आणि जसप्रीत बुमराह याच्या नावावरती देखील 89 विकेट्स आहेत. तर अर्शदीप सिंग क्रिकेटच्या इतिहासात, भारतीय क्रिकेटच्या इतिहासात भारताकडून T20 क्रिकेटमध्ये सर्वात जास्त विकेट घेण्याचा मान त्याच्या नावावरती आहे. ही कीर्तिमान त्याच्या नावावरती आहे.